शहादा तिखोरा पुलाला पडले तडे, नागरिकांमध्ये वाढली चिंता. याबाबत सविस्तर माहिती अशी की, शहादा तिखोरा गावाला जोडणाऱ्या गोमाई नदीवरील पुलाला तडे पडल्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे गोमाई नदीला पुराचे स्वरूप आले असून यामुळे पुलाच्या संरचनेवर ताण येऊन तडे पडले आहेत. डांबरखेडा पूल कमकुवत घोषित झाल्यामुळे अवजड वाहने नंदुरबार जाण्यासाठी या पुलावरूनच जात होती. परिणामी पुलावर वाहतुकीचा दबाव वाढला आणि त्यास तडे पडले. पुरामुळे पाण्याचा प्रवाह जोरदार झाला आहे, ज्यामुळे पुलाच्या तड्यांचा धोका वाढला आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि शासनाकडून काहीही उपाययोजना करण्यात आल्या नसल्यामुळे नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. डांबरखेडा पूल बंद, तिखोरा पूलमध्ये तडे, तर सारंगखेडा पूल ऑक्सिजनवरती. असंच राहिलं तर शहादा शहर बेटसारखे बनणार का, असा प्रश्न नागरिकांकडून करण्यात येत आहे. Aamcha Maharashtra न्यूजसाठी सईद शाह, शहादा. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.